जय शिवराय मंडळी. काय वाटतंय, कशा आहेत विटा? ठोकळा वीट आहे, ठोकळा वीट. लोकांच्या विटा येऊन पडल्या बरं का, लक्षात राहू द्या. हे पाहिलं, कच पण येऊन पडली. काहीतरी विचार येतोय ना डोक्यात. हा. आठाना खडी पण आली बरं का. <laughs> लोकांचं बांधकाम पण चालू आहे. पहा की मस्त आहे ना. <laughs> इथं तर लोक राहायला आलेत. अरे बापरे, काय तुमच्या मनात शंका आली, एवढा पैसा या लोकांनी आणला कुठून? आहा, एकदम पैसा आणायची गरज नाही. काय करायचे, फक्त 21,000 रुपये द्यायचे, प्लॉट बुक करायचा, बाकीचे पैसे हप्त्याने फेडायचे. स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. शिवालय प्रॉपर्टीजला आजच कॉन्टॅक्ट करा. योग्य ठिकाणी गुंतवणूक करा. योग्य ठिकाणी गुंतवणूक केल्यानंतर त्याचं 100% चीज होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, असं तुमचं स्वतःचं हक्काचं आणि तुमच्या स्वप्नातलं घर तुम्हीही बांधू शकता. फक्त उचला फोन, फोन करा आणि बोलून घ्या. आजच बुक केल्यावरती फायदा 100% आहे. किती दिवस राहणार भाड्याच्या घरात? तुमची स्वप्न आहेत, मुलांची स्वप्न आहेत, बायकोची स्वप्न आहेत. आपण आणलेली राणे महालात ठेवायला पाहिजे की नाही? आ करा की मग फोन, स्क्रीनवर नंबर दिलाय.